शाळेच्या बाहेर मिळतात ना ते लाल बुंद RasRasit gulab jamun आज बनवले आहेत. बघा काय सुंदर दिसत आहेत. आतमध्ये जाळीदार होतात आणि त्याची जी चव असते ना ती आलेली आहे. रंगही खूप छान आलेला आहे. नमस्कार, मी प्रिया. प्रियाच्या सोपी रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. या अगोदर तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब लाईक केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब लाईक करून घ्या. जामून एकदम रसरशीत झालेले आहेत, दिसायलाही छान दिसत आहेत. एक वाटी दही घेतलेलं आहे. त्याच वाटीने एक वाटी पाणी घेतलेलं आहे. दही आणि पाणी छान मिक्स करून घ्यायचं. दह्याच्या मध्ये गुठळ्या राहिल्या पाहिजे नाहीत. पाव चमचा खायचा रंग घालून घ्यायचा. नाही घातला तरी काही हरकत नाही, पण ते तसा रंग दिसावा म्हणून रंग वापरलेला आहे. पाव चमचा खायचा सोडा. सोड्यामुळे फुसफुसपणा येतो. दोन चमचे तेल घालून घ्यायचं. आणि एक वाटी मैदा घेतलेला आहे. चमच्याने पीठ एकजीव करून घ्यायचं. कमी वाटला असल्यास अजून थोडासा मैदा वापरू शकता. थोडा थोडा मैदा घालून पीठ घट्टसर करून घ्यायचं. थोडंसं मीठ टाकून घ्यायचं. परत बॅटर मिक्स करून हे पाच ते दहा मिनिटासाठी रेस्ट करायला ठेवायचं. लगेच तळायला घ्यायचे नाहीत. बॅटर छान रेडी झालेलं आहे. बॅटर रेस्ट होत आहे तोवर इकडे आपण पाक करणार आहेत. एक वाटी साखर घेतलेली आहे. त्याच वाटीने पाव वाटी पाणी घेतलं आहे. गॅस फुल करून एक उकळी काढून घ्यायची आहे. आणि हा जो पाक आहे तो आपण gulab jamun ला जसा पाक करतो ना सेम तसा पाक करून घ्यायचा. जास्त घट्टही नाही आणि पातळही नाही. पाकाला उकळी आलेली आहे.
पाक होत आहे तोवर आपण इकडे तेल गरम करायला ठेवूयात. पाकसुद्धा तयार झालेला आहे. पाक करताना एक तारेचाही पाक करायचा नाही, आपली अशी तार तुटली पाहिजे. बघू शकता तुम्ही, पाकाला घट्टसरपणा आलेला आहे आणि त्याची तार तुटत आहे. एक तारेचा पाक करायचा नाही, तार तुटली पाहिजे. आता आपण जामून तळायला घेणार आहेत. जामून तळताना गॅस मंद आचेवर ठेवायचाही नाही आणि फुलही करायचा नाही. मीडियम आचेवर जामून तळून घ्यायचे. छोटे छोटे बॉल तेलामध्ये सोडून घ्यायचे आणि झाऱ्याने हलवत राहायचे. जामून एकदम छान दिसत आहेत, रंगही छान आलेला आहे. पाकामध्ये हवं तर तुम्ही व्हॅनिला एसेन्स सुद्धा टाकू शकता. सर्व जामून तळलेले आहेत. तेल नितळून सर्व जामून गरम गरम पाकामध्ये गरम गरम जामून टाकून घ्यायचे. पळीने जामून पाकामध्ये टाकलेले हलवून घ्यायचे. मस्त जामून खूप छान झालेले आहेत. परत राहिलेल्या पिठाचे सुद्धा अशाच प्रकारे जामून तळून घ्यायचे. जामून तळताना खुसखुशीत जामून तळून घ्यायचे आणि हे जामून छान फुगले सुद्धा आहेत. पाकामधले जामून एक पाच मिनिट पाकामध्ये राहू देऊन एका वाटीमध्ये काढून घ्यायचे आणि एक दहा ते पंधरा मिनिट सुकल्याच्या नंतर हवाबंद भरणीमध्ये सुद्धा भरून ठेवू शकता आणि जेव्हा पाहिजे तेव्हा तुम्ही खायला घेऊ शकता. बघा, जामूनला छान जाळी आली आहे आणि पाकही आतमध्ये पर्यंत गेला आहे. एकदम छान झाले आहेत जामून. व्हिडिओ आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच एका एका व्हिडिओमध्ये.